डोंबिवली परिसर, स्टेशन परिसर. तर नमस्कार मित्रांनो, मी Amit Vengsarkar तुमच्या आजच्या व्हिडिओ स्वागत करतो. तर आज आपण फिरायला जाणार आहोत टिटवाळा गणपती मंदिर. तर आज आपण मित्रांनो गणपती मंदिरात दर्शनाला जाणार आहोत, चाललो आहोत. तर चला मग लवकरच टिटवाळ्याला. तर मित्रांनो आज तीस तारीख आहे, तीस बारा दोन हजार पंचवीस. उद्या थर्टी फर्स्ट आहे आणि परवा हॅपी न्यू इयर आहे एक तारीख. तर मित्रांनो मैत्रिणींनो, आपण टिटवाळा स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि आपण टिटवाळा ईस्ट करून ऑटो करून गणपती मंदिराकडे जाणार आहोत. तर चला मग. तर हे मित्रांनो टिटवाळा स्टेशन बघू शकता तुम्ही. मी खूप दिवसांनी आलो इकडे, जरा चेंज झालेला आहे. तर चला बाय ऑटो गणपती मंदिर.
ಎಲ್ಲದು ಪೇರು ಪಾರು ಫ್ಲವರ್ ಪಾಟ್ ಎಲ್ಲ ಸೊಪ್ಪಿನ
तर आपण बाय ऑटो मंदिराकडे चाललो आहे. रिक्षात पण बाप्पा गणपती बाप्पा मोरया. तर बाय ऑटो आपल्याला पंधरा रुपये शेअरिंगने आपण मंदिराकडे जाऊ शकतो. हा पार्किंग प्लेस आहे आणि समोरच गणपती मंदिर आहे मित्रांनो. तर आपण मंदिरात दर्शन घ्यायला आलेलो आहे. जागृत देवस्थान आहे टिटवाळ्याचं गणपती मंदिर. बघा तुम्ही मंदिर परिसर बघू शकता. इथं ऊसाचा रस भेटून जाईल तुम्हाला. श्री श्री क्षेत्र गणपती महागणपती मंदिर टिटवाळा. तर आपण टिटवाळ्याला बघू शकता. तर आपण मंदिरात इंटरेस्ट केलेला आहे.
चप्पल ठेवा.
हा कशी आहे?
व्हिडिओ बनवता.
हा व्हिडिओज बनवतोय.
टिटवाळा गणपती मंदिर अष्टविनायक मध्ये येत नाही, जो गणपती नवसाला पावतो.
काय बोलाल तुम्ही गणपती? अच्छा अच्छा
हा, फक्त
अच्छा अच्छा. म्हणूनच आम्ही दर्शनाला येतो, अधूनमधून येत असतो.
भावनेने आले असतील तर तुम्हाला शंभर टक्के गणपती बाप्पा नवसाला पावणार.
अच्छा, नवस नाही केला तरी आशीर्वाद तर देणारच देणार.
हा, देणारच आहे आशीर्वाद. नवस नाही केला तरी आशीर्वाद देणार आहे, पण अष्टविनायक मध्ये टिटवाळा गणपती येत नाही.
अच्छा, ओके, thank you माहिती दिल्याबद्दल.
हा.
तर अशा रीतीने आपण ताट घेतलेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे हार फूल असे भेटतात.
एक दुर्वा घेतो.
हो नाही, घेतलं घेतलं हे बघा, घेतलं आम्ही.
नाही, दुर्वाच आहे ना. नाही, दोन जुळे एकवीस घेतात मंगळवार.
हो.
एकवीसशे म्हणते का?
तर हा मंदिरात जाण्याचा एंट्रन्स आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, गणपती बाप्पाचे दर्शन झालेले आहे आणि आतमध्ये फोटो आणि व्हिडिओ काढायला परमिशन नाही, तर आपण बाहेरूनच ते कव्हर केलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर परवा हॅपी न्यू इयर आहे, तर येणारं वर्ष गणपती बाप्पा मला आणि सर्वांना सुखा समाधानाचं आणि भरभराटीचं जावं हीच तुमच्या चरणी प्रार्थना. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, तुम्ही व्ह्यू बघू शकता या तलावाचा, छान असं तलाव आहे. जय गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया, विघ्न विनाशक मोरया, गणपती बाप्पा मोरया. तर एक ताट आहे मित्रांनो, ताटात बघा काय काय आहे. मोदक आहे, हार आहे, नारळ आहे आणि चुरमुरे आहेत. तर हे गणपती मंदिर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, टीटवळा गणपती मंदिर. जवळून फोटो घेण्यास मनाई आहे, त्यामुळे मी बाहेरूनच काढतोय. अशा रीतीने मित्रांनो दर्शन झालेलं आहे गणपतीचं आणि आपण आता बाहेरचा परिसर फिरूया. असा बाहेरचा परिसर आहे आणि इकडं उद्योगगृह आहे, ही इकडे विहीर आहे, पण ती सध्या बंद आहे, म्हणजे कव्हर केलेली आहे. तर मंदिरात बसून ध्यान करून मनाला खूप शांती प्राप्त झालेली आहे आणि जरा बरं वाटलेलं आहे मंदिरात येऊन. छान अशी साईबाबांची मूर्ती आहे आणि स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ, जय साईबाबा.
बघा वरती हॉटेल पण आहे पहिल्या मजला. काय नाश्ता करायचा आहे वरती, वरती हॉटेल पण आहे.
तर मंदिराच्या बाजूलाच असा परिसर आहे, दिसतोय भक्त निवास आणि हे आपलं टीटवळा मंदिर आहे, गणपती मंदिर.
इकडे पिण्याच्या पाण्याची सोय आहे, थंडगार असं पाणी विहिरीचं. हा मंदिर परिसर आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण दर्शन करू शकता गणपती बाप्पाचं. गणपती दर्शन झालेलं आहे मित्रांनो आपलं. आणि तुम्हाला ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर.
नवीन वर्षाच्या ॲडव्हान्स.
हा, नवीन वर्ष येणार आहे. छान फोटो छान आहेत, श्रीकृष्ण राधा तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे असं इकडे प्रदर्शन आहे. इकडे छोट्या छोट्या मूर्त्या आहेत गणपतीच्या, तुम्ही बघू शकता मित्रांनो. खूप छान अशा मूर्त्या आहेत गणपतीच्या. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता. इकडे स्वामींची मूर्ती पण आहे छान अशी. या पितळ्याच्या वस्तू आहेत, मूर्ती आहेत. हे असं प्रदर्शन इकडे भरलेलं आहे. हे फोटो बघू शकता तुम्ही देवांचे, गणपतीचे फोटो पण आहेत. <coughs> सॉरी, या अशा वस्तू आहेत, सुगंधी अशा अगरबत्त्या. या मूर्त्या मला खूप आवडल्या आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. स्वामींची पण मूर्ती आहे आणि गणपतीची, खूप छान.
जय दुर्गा माते. तर मित्रांनो, तुम्हाला काय घ्यायचं असेल तर तुम्ही या प्रदर्शनात येऊ शकता. जे मंदिराच्या बाजूलाच आहे.
पाच इंच. छोटी वाली याची चार इंच आहे, मोठी याची पाच इंच आहे.
बरं झालं आपण या प्रदर्शनाला पण आलो, त्या निमित्तानं आपल्याला बघायला भेटलं. दत्तांची मूर्ती पण आहे. तर तुम्ही गणपती दर्शन झाल्यानंतर या इकडे तुम्ही असे व्हिजिट देऊ शकता मोरया स्वामी उद्योगगृहाला. खूप छान असं प्रदर्शन आहे, आतमध्ये बघू शकता तुम्ही मित्रांनो. तर लेडीजसाठी बांगड्या पण बघू शकता तुम्ही मित्रांनो, मैत्रिणींनो.
दुसरा नंबर जनाबाई हृदय बंदी खाना.
सगळे लेडीज आयटम आहेत, ज्वेलरी. टिटवाळ्याला आल्यावर तुम्ही नक्की इकडं काही काही घेऊ शकता. बांगड्याच बांगडे. तर या साईडला गॉगल बघू शकता. तर हा गणपती परिसर, हे समोरच मंदिर. आपण आत्ताच दर्शन करून आलेलो आहे गणपतीचं आणि आपण चाललो आता तलावाकडे. तर हे असं मंदिरालगतचं तलाव आहे. संध्याकाळी जाम भारी वाटतं इकडे. इकडं बोट सेवा पण चालू केलेली आहे. तर बोटीचं तिकीट आहे चाळीस रुपये. तर ट्राय करायला काय जाते, आपण करूया ट्राय. चाळीस रुपये तिकीट आहे. या दादांनी आपल्याला चाळीस रुपये तिकीट दिलेलं आहे. आपण ट्राय करूया. Thank you. घालूनच आपल्याला एंट्री आहे इकडे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर ही छोटीशी बोट आहे, डिझेल बोट आहे, पेट्रोल बोट आहे.
नाही, पेट्रोल. तू जा ना एकटा पुढे बस ना.
तर आपली बोट राईड चालू झालेली आहे मित्रांनो.
तुला बोटीत फिरून कसं वाटतंय तुला?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय ना? तर आपले चाळीस रुपये वसूल आहेत. बोलू शकता गणपती मंदिराविषयी काय बोलू शकता? बोल बोल, लाजू नको.
चांगलं मंदिर आहे.
अच्छा, तुझं नाव काय?
सुचित प्रसाद अब्बल.
अच्छा अच्छा. तर आपण असं फिरतोय मित्रांनो बोटीतून. तर आपली दुसरी चक्कर चालू होत आहे. दोन चक्कर मारतात इकडे तलावामध्ये.
पाणी खालती.
तर मित्रांनो आपला राऊंड कव्हर होत आहे. बघा, बघू शकता आपला राऊंड झालेला आहे, कव्हर झालेला आहे. बोटीत फिरून जाम मजा आली. तुम्ही पण कधी टिटवाळ्याला गणपती मंदिरात आले तर तुम्ही पण या बोटीतून असं फिरू शकता, ट्राय करू शकता तुम्ही. तर मित्रांनो आपलं दर्शन गणपतीचं झालेलं आहे, बोटीतून पण फिरून झालं आहे. आणि आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. टाटा, बाय बाय आणि take care.
Please visit, do visit.
हां हां thank you very much. हे आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. हां हां अच्छा, thank you very much.
Big fan.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि टाटा. विथ व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला, बाय बाय, टाटा.